घरगुती जेवणमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बकऱ्याचं झणझणीत मटण बनवत आहे, संडे स्पेशल. बघा, एक के जीच्या जवळपास मटण आहे, स्वच्छ धुवून झाली. बघा, तीन चार पाण्यानी छान. चला आता ठेवूया. आता कांदा कापू आपण, दोन तीन कांदे कापायचे. बघा, आपले कांदे कापून झाले. तर मटण शिजायला मांडूया, एक सिटी होऊ देऊया, त्या ज्या लवकर सॉफ्ट आणि लवकर शिजतं. बघा, तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, एक मस्त तेल टाकलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण ते दोन तीन कांदे कापले होते ते कांदे टाकूया. छान फिरवून घ्यायचं, हलका ब्राऊन येतपर्यंत फक्त भाजायचं, खूप जास्त नाही भाजायचं. बघा, हलका आपला झालेला आहे ब्राऊन. त्यामध्ये थोडं हव हळद टाकूया, थोडं तिखट चवीसाठी. मी एक चमच तिखट टाकलेलं आहे. माझं तिखट फार तिखट नाही आहे, तुम्ही घाबरा नको. आता मटण टाकूया आपण याच्यामध्ये. बघा, मटण टाकून झालेली आहे. बघा, छान फिरवून घ्यायचं, सगळीकडे साहित्य लागलं पाहिजे आपण जे टाकलेलं आहे. चला आता आपण थोडा वरून सांबार टाकूया. बघा, तर झणझणीत मटण होत आहे. चला या मग. चला आता आपण झाकण लावून देऊया. आता मी इथे दोन सिटी होऊ देते कुकरची, नंतर तोपर्यंत आपण आता हे होतपर्यंत आपण मसाला काढूया. चला बघा, तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, त्याला छान भाजून घेऊया. त्यासोबत थोडं ओलं खोबरं घेऊया, त्याला पण नीट भाजून घेऊया. छान खरपूस भाजून घ्यायचं बरं का, म्हणजे चव आणखी भन्नाट लागतं. बघा, छान फिरवून घ्यायचं, इकडून तिकडून छान भाजायचं. बघा कसं भाजून राहिलेलं आहे, मस्त. बघा आता भा चला भाजत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा आता हे का भाजलेले कांदे छान, त्यामध्ये सांबारचे दांड्या टाकलेले आहेत मी, त्यामध्ये थोडं आलं टाकत आहे, लसण, याचा आपण एकत्र पेस्ट करून घेऊया. बघा माझा पेस्ट रेडी आहे. चला आता मटणला आपण फोडणी घालून.
छान तर्री निघायला पाहिजे त्यासाठी तेल चार पाच टाकून राहिली आहे चम्मच. बघा तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आपले तमालपत्र टाकत आहे त्याच्यामध्ये दोन. तर आपण केलेला पेस्ट, चला पेस्ट टाकूया आपण. पेस्ट टाक संपूर्ण नाही टाकायचा आहे, थोडा बाकी ठेवायचा आहे नंतरसाठी फ्राय करायला. चला थोडा पेस्ट टाकलेला आहे, छान परतवून घेऊया त्याला. छान याला आपण हलका ब्राऊन येतपर्यंत भाजायचं आहे. चला थोडंसं झाकून ठेवू पाच मिनिट. बघा आता पाच मिनिटांनी बघूया. बघा छान खमंग सुटलेलं आहे. चला परत शिजतसाठी आपण तोपर्यंत टमाटर, चार पाच हिरव्या मिरच्या कापून ठेवल्या आहेत ते मी, आणि कोथिंबीर. चला आता हे टाकूया. आता याला छान एकत्र फिरवून टाकूया. आता यामध्ये एक एक सर्व मी मसाले टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. हा मी माझा गरम मसाला आहे, दोन चम्मच टाकून आहे आणि एव्हरेस्टचा मटन मसाला टाकत आहे. याच्याने भाजी एकदम मस्त होते. जवळपास मी एक चम्मच टाकत आहे. आता फिरवून घेतलं ते सर्व शिजत. आता बघा तिखट मीठ सर्वच टाकलेलं आहे बरं का. हे बघा मटण जे आपण कुकरला लावली होती ते आहे. बघा आता आपलं हे सर्व शिजलेलं आहे, मसाला, टमाटर, मिरची. बघा कसा कलर आलेला आहे छान ब्राऊन. आता यामध्ये थोडी हळद आपण मगाशी पण टाकला आहे बरं का, आठवण ठेवा. यामध्ये दोन तीन चमच मट तिखट, झणझणीत मटण आहे ना मग. चला आता मीठ टाकूया. कोथिंबीर कस कस्तुरी मेथी टाकत आहे थोडी. चला आता छान फिरवून टाकूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार सगळं टाकू शकता, तुम्ही किती तिखट खाता किती काय, तर आमच्याकडे सर्वजण झणझणीतच खातं, त्यामुळे मी तिखट हे जास्त तिखटसोबत मिरची पण टाकत आहे. जो मिरचीचा फ्लेवर येतो मटणमध्ये तो एक अलगच येतो.
बघा मी मीठ आत्ता टाकत आहे, तुम्हाला म्हटलं मीठ टाकत आहे पण मी नाही टाकलं. छान वाफ घेतला आहे. बघा ग्रेव्ही एकदम परफेक्ट तयार झालेली आहे आपली. बघा दिसत आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. खमंग पण खूप सुंदर येत आहे. आता आपण ते शिजलेली मटण टाकूया. बघा संपूर्ण टाकायची बरं का, नाहीतर अर्धा तिथेच ठेवाल. बघा आता छान. आता ग्रेव्ही तुमच्या हिशोबाने बनवा, तुम्हाला किती लागते. आता या मला चार पाच लोकांसाठी आहे, त्या हिशोबाने मी पाणी गरम पाणी टाकते. मी थंड पाणी टाका नका, मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आधीच. हे बघा मी आता गरम पाणी टाकत आहे. पाणी इतकंच टाका की ग्रेव्ही एकदम पातळ नको व्हायला, थोडी जाडसर ग्रेव्ही छान लागतं. बघा आहे स्ट्रक्चर व्यवस्थित. बस बघा मस्त उकळी आलेली आहे. आता आपली मटण पण शिजलेली आहे. आता आपण फ्राय करूया. चला याच्यामध्ये तेल जास्त नाही टाकायचं, बस दोन, कारण की नंतर बघा मी त्याला कसा तडका देते. तर कांदा परत मटणमध्ये जितका कांदा टाकाल तितकं छान, त्यामुळे बकऱ्याचं मटणचं वास नाही येत. कांदा झाला आहे बघा ब्राऊन. त्याच्यामध्ये आपला बाकी आपण मसाला ठेवला होता ना, तो बस तो पेस्ट परत टाकलेला आहे. याला पण छान खमंग वास सुटतपर्यंत ठेवायचं. बघा असा धुवा निघाला हवा पाहिजे. मग बघा आता मी त्या रस्स्यामधली तर्री इथे टाकत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं होतं की तेल फ्रायमध्ये कमी टाकायचं, कळलं का? मग चला बनत बनत आहे मटण, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. बघा झाली ग्रेव्ही, थोडं हळद टाकलेलं आहे. आता इथे तिखट फार कमी टाकायचं, मी अर्धा चमच तिखट टाकलेला आहे. गरम मसाला एक चम्मच, परत थोडं एव्हरेस्टचा आपला मसाला मटन मसाला थोडंसंच टाकायचं, बिलकुल अर्धा चम्मच. आता आपण त्याला मीठ टाकायचं, मीठ पण थोडंसं टाकायचं. बघा छान. आणि थोडं वरून कोथिंबीर. मला तर माझ्या भाजीमध्ये कोथिंबीरशिवाय मला जमतच नाही. आता थोडं एक वाफ घेऊन घेऊया, पाच मिनटाचं झाले आहे. बघा आता मटण टाकूया त्याच्यामध्ये. बघा किती टेस्टी मटण. या लवकर लवकर जेवण करायला सर्वांनी.
मटण आपली सगळं काढून घ्यायचं. मटण काढून झालेली आहे आता. आता तिथे सांबार फिरवून छान बघा आपली मटण तयार तयार झालेली आहे. ते की हे बघा भात मांडत आहे. चला भात शिजतपर्यंत कणिक भिजून इकडे पोळी बनवून टाकूया आपण. पोळी आणि लक्षात ठेवा, आजकाल आपण पोळ्या खूप गॅसवर भाजतो, पण कृपया करून गॅसवर पोळी नका भाजत जाऊ, असं तव्यावरतीच भाजत जा. कॅन्सरचे प्रमाण खूप जास्त झालेलं आहे, त्यामुळे अशी पोळी छान तव्यावरती शेकून घ्या. आणि बघा आपलं था घरगुती जेवण तयार. Thank you.